Kolhapur राज्यात जी हिंदुत्वाची लाट आहे किंवा काय, ती लाट आता आपल्याला कोल्हापुरात सुद्धा पाहायला मिळाली. टेंगे तो बटेंगे हा जो किंवा एक है तो सेफ आहे हा सुद्धा मेसेज तरुणाईला चांगलाच भावलेला दिसतोय. आजच्या निकालानं असं दिसतंय की Kolhapurच्या पुरोगाम पुरोगामी राजकारणावर हिंदुत्ववादी राजकारणानं मात केली.
पण यावेळी Kolhapurनं मात्र पूर्णपणे कूस बदलल्यासारखं महाविकास आघा आघाडीला धोबी पछाड दिले. त्यात महत्त्वाचा मुद्दा, Kolhapurमध्ये हिंदुत्वाची वोट बँक अधिक मजबूत होताना दिसते. सुद्धा विकासाचं राजकारण करावं आणि सत्तेबाहेर असणाऱ्यांनी सुद्धा विकासाच्या राजकारणाचा आग्रह धरावा, कारण विकासाचं राजकारण मला वाटतं हेच Kolhapurची ओळख आहे, Kolhapurचा पॅटर्न आहे.
अगदी.
नमस्कार, मी अमोल गाडगे, Kolhapur T व्हीमध्ये आपलं स्वागत. Kolhapur जिल्ह्याचा एकंदरीत आता निकाल स्पष्ट झालेला आहे. महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. का झाला महाविकास आघाडीचा सुपडा साफ हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत पत्रकार रणधीर पाटील सर आणि पत्रकार विजय पाटील सर, यांच्याकडून आपण जाणून घेऊया एकंदरीत याची पार्श्वभूमी काय.
नमस्कार.
सर, काय सांगाल याविषयी?
अमोल, आत्ता जे सुप महाविकास आघाडीचा सुपडासाफ झाला हे हा आत्ता जरी झाला असला तरी त्याची पेरणी लोकसभा निवडणुकीनंतर झालेली आपल्याला दिसते. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला राज्यात अपेक्षित यश मिळालं नाही. मग त्याचे त्यांनी ज्यावेळी कारणमीमांसा केली त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की लोकां लोकां लोकमत आपल्या विरोधात थोडं जाते आपल्या ह्याच्यात. त्याच्यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde असतील, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, Ajit Pawar असतील, ह्या सगळ्या मंडळींनी सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाकांक्षी जी योजना आणली, लाडकी बहीण योजना, त्या लाडक्या बहीण योजनेचा सुद्धा आजचा जो विजय झाला आहे महायुतीचा किंवा महाविकास आघाडी सुपडासाफ झाला आहे त्याच्यात खूप मोठा रोल दिसतोय. हे एक आहे. दुसरं असं आहे की Kolhapur राज्यात जी हिंदुत्वाची लाट आहे किंवा काय, ती लाट आत्ता आपल्याला कोल्हापुरात सुद्धा पाहायला मिळाली. त्या लाटेचं नंतर योगी आदित्यनाथ यांची झालेली सभा, ह्या सगळ्याचा एकंदरीत परिणाम आपल्याला महावि महायुतीला जे यश मिळालं, घवघवीत यश, त्याच्यात झाला झालेलं पाहायला मिळतंय त्या यशाचं रूपांतर. आपल्याला काय वाटतं विजयराव?
<clears throat> Randhir, तुम्ही मुद्दा जो मुद्दा राजकारणाचा आहे तोच तुम्ही अजेंड्यावर आणला, याचं कारण नक्की आहे. तर अमोल, काय होतं, Kolhapur जिल्ह्यामध्ये दहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत, दोन लोकसभेचे मतदारसंघ आहेत. तर Kolhapur जिल्हा हा राज्यामध्ये देशामध्ये पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो. राजर्षी शाहूंच्या विचारांची नगरी आहे, पुरोगामित्व इथं जपलं जातं, सर्व जाती धर्म एकोप्याने राहतात, असं साधारणतः Kolhapurची ओळख आहे. पण दुसऱ्या बाजूला म्हणलास तर राजकारणाचा पोत बदलायला लागलाय. राजकारणाचा पोत बदलायला लागलाय म्हणजे काय, नवी पिढी राजकारणात आली आणि नव्या पिढीचं म्हणून एक नवं मत आहे, नवी समाजरचना तयार होते. आणि आपण हे समजून घेताना असं समजेल की राजकारणामध्ये की जरी ही सहकाराची पंढरी असली तर यापूर्वी सहकाराची पंढरी म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीच्या हातामध्ये सत्तेची सूत्र असायची. आणि आज ठीक आहे, भाजपमध्ये किंवा शिवसेनेमध्ये शिंदे गटाच्या किंवा आपण अजित पवारांचा जो आता राष्ट्रवादी गट आहे यामध्ये सुद्धा जी काय मंडळी आहेत ती सहकाराशी संबंधित आहेत, असं नाही की ती सहकाराशी संबंध संबंधितच आहेत. पण यावेळी Kolhapur नं मात्र पूर्णपणे कूस बदलल्यासारखं महाविकास आघ आघाडीला धोबी पछाड दिले आणि महायुतीच्या बाजूने कौल दिला. तू जर बघितलंस एकही जागा महाविकास आघाडीची आलेली नाही. आणि Kolhapur बाबत आपण काय म्हणतो रणधीर नेहमी की Kolhapur हे राज्य वेगळ्या दिशेनं असतं, देश वेगळ्या दिशेनं असतो आणि Kolhapur वेगळ्या दिशेनं असतं.
हम्म.
Kolhapur नेहमी सत्तेला विरोध करणारं म्हणून त्याची चर्चा होते, कारण अँटी सिस्टीम इथं निवडणुकीत यश मिळतं, अँग्री यंग मॅन मंडळींना यश मिळतं. हे सगळं खरे असलं तरी आजचा निकाल आपल्याला स्पष्ट आहे आणि या निकालात स्पष्ट दिसतं की लाडकी रणधीर, तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला की लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट राज्यभर एका गतीनं झाला आणि तो Kolhapur मध्ये पण झाला.
अगदी
वोट बँकात तयार झालेत आणि खूप मोठं यश मिळाले. जसं राज्यात मिळाले तसं Kolhapur मध्ये मिळाले. Kolhapur याला अपवाद नाही, पूर्वी Kolhapur अपवाद होतं. आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, Kolhapur मध्ये हिंदुत्वाची वोट बँक अधिक मजबूत होताना दिसते. इचलकरंजीचं राहुल आवाडेंचं जर लीड बघितलंच, भाजपचे आमदार झाले ते आता, तर ते कळेल. आणि दुसरं, Kolhapur उत्तरमध्ये राजेश क्षीरसागरांचं जर लीड बघितलंस, तिसऱ्या वेळी ते आमदार होतात शिवसेनेकडून. आणि Kolhapur दक्षिणमध्ये मधून अमल महाडिक भाजपचे पुन्हा आमदार होतात. यापूर्वी ते दोन हजार चौदाला निवडून आलेले आणि दोन हजार एकोणीसला त्यांचा पराभव झालेला. आता ऋतुराज पाटील काँग्रेसचे, त्यांचा पराभव झाला. तर या सगळ्यांचा तू जर बारकाईनं केलं, थोडंसं पाहिलं तर आपल्याला नक्की रणधीर लक्षात येतं की योगींची सभा इथं झाली आणि योगींच्या सभेमुळं एक असं म्हणू शकतोस की हिंदुत्व जे काय हिंदुत्वाची एक वोट बँक तयार झालेली ती अधिक मजबूत होताना दिसते आपल्याला. कारण याची कारणीमीमांसा करताना जसं लाडक्या बहिणीच बहीण योजनेचा इम्पॅक्ट दिसतो तसा हिंदुत्व मजबूत होताना इम्पॅक्ट दिसतो. कारण तू जर बघितलं, आपण सगळी सोशल मीडिया बघत असतो, लोकांशी बोलत असतो, तर सातत्यानं सोशल मीडियावर विशाळगडचं जे प्रकरण झालं मध्यंतरी, त्या विशाळगड प्रकरणामध्ये काँग्रेसने घेतलेली भूमिका आणि हिंदुत्ववादी संघटनेने घेतलेली भूमिका यामध्ये थोडासा वादाचं चित्र दिसत होतं.
हो,
दोन भाग झाले होते.
अगदी
पण ठीक आहे, Kolhapur ची जनता सुज्ञ आहे, Kolhapur ची जनता खरंच मानवतावादी विचार करते, हा आपल्याला अनुभव आहेच. पण कुठंतरी तरुण पोरांनी हे खूप मनावर घेतलेलं आणि तुम्हाला मतांमध्ये दिसतं की तरुण पोरांनी खूप मोठ्या संख्येनं मतदान महायुतीच्या बाजूने केलं.
अगदी अगदी कसं आहे, लाडकी बहीण योजना नुसतीच तिने आणली नाही, तर त्याचं इम्प्लिमेंटेशन असेल, त्याचं तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचवणं असेल, ती बाबा आम्ही कशी पद्धतीने तुमच्यासाठी करतोय हे जे सांगणं असेल, आणि पुढं परत पंधराशेच्या आम्ही एकवीसशे करतोय, हा जो मेसेज होता तो प्रॉपर पास ऑन केला महायुतीच्या यांनी, तो त्याचा तर इम्पॅक्ट झालाच. पण दुसरीकडे ज्यावेळी आपण हिंदुत्वाचं म्हणतो त्यावेळी कटेंगे तो बटेंगे हा जो किंवा एक है तो सेफ आहे हा सुद्धा मेसेज तरुणाईला चांगलाच भावलेला दिसतोय.
त्याला पडेंगे तो बडेंगे हा काँग्रेसनं जे केलं, हां एक्झॅक्टली, पण तो पडेंगे तो बडेंगे न इतका परिणाम झाला नाही जितका परिणाम कडे कटेंगे तो बटेंगे बटेंगे तो कटेंगेचा झालेला दिसतोय.
पडेंगे तो बढेंगे, म्हणजे प्रियांका गांधी आलेला, त्यानंतर तो मेसेज पुढे आलेला. कदाचित रणधीर असं झालं का नाही रणजित रणधीर कदाचित असं झालं का की आपण म्हणत होतो की Kolhapur आत बटेंगे तो कटेंगे असा विषय चालणार नाही आपण म्हणत होतो, कारण ठीक आहे इथं काय एवढा
एक्झॅक्टली, कारण Kolhapur ची पार्श्वभूमी पुरोगामीची आपण समजतोय जनरली आणि पुरोगामी शहर म्हणून ओळखलं जाते.
अगदी हिंदू मुस्लिम मंडळी सगळी एक असतात, जाती धर्म एक आहेत.
पण आजचं जर राजकीय बघितलं आणि यश राजकीय यशाच्या ह्याच्यात जर मोजमाप करायचं ठरलं तर आजच्या निकालानं असं दिसतंय की Kolhapur च्या पुरोगाम पुरोगामी राजकारणावर हिंदुत्ववादी राजकारणानं मात केलेली असं इनडायरेक्टली थोडंसं आपल्याला पाहायला मिळते.
हा म्हणजे आपण वरवर तरी निकालाचं विश्लेषण असं करू शकतो.
एक्झॅक्टली, हां हां
आणि मला दुसरा मुद्दा काय वाटतो, मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल पाच डिसेंबरच्या दरम्यान Kolhapur मध्ये दंगल झालेली आठवत असेल, ती खूप मोठी झाली.
हो हम्म, हम्म,
अचानक कुणी दंगल केली, का केली, त्याची कारणीमीमांसा पोलीस शोधतात अजून.
अगदी
त्या दंगलीनंतर एक सातत्याने छोट्या मोठ्या कुरबुरी वाढत गेल्या आणि मला वाटतं हा खूप मोठा विषय झाला नाही मुळात, पण हे नक्की आहे की Kolhapur मध्ये लाडकी बहीण योजना आणि हिंदुत्व या गोष्टींचं इतकं घट्ट समीकरण झालेलं आहे की, कारण आता अमोलनं जो शब्द वापरला महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला, खरोखर आहे.
हम्म. एक एक कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन झालं.
कारण काँग्रेसचं राजकारण इथं काँग्रेसची सत्ता आहे, म्हणजे इथं काँग्रेसचे नेते सतेज पाटील काँग्रेसचं नेतृत्व करतात, योगायोगानं त्यांच्याकडे महाविकास आघाडीचे नेतृत्व होतं आणि असं कुठेतरी दिसत होतं की काँग्रेसच्या जागा तितक्याच राहतील, आणखी काही वाढ होईल, पण असं होताना दिसत नाही.
अगदी
याचा अर्थ सरळ आहे की महायुतीच्या सरकारनं राबवलेल्या योजना ह्या राज्यामध्ये मोठ्या प्रभावशील
अगदी काय आहे, आपण राधानगरी ग ग राधानगरी बघितलं किंवा जे शाहूवाडी पन्हाळ्यातल्या वाड्या वस्ती आहेत तिथंसुद्धा महायुतीच्या उमेदवारांना खेडेगावामध्ये अगदी रिमोट एरियामध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवारांना चांगलं मतदान झालं. याचा अर्थ काय, त्या योजना त्या वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत अगदी व्यवस्थितरित्या.
येस येस
आणि एक नरेश नरेटिव्ह असं सेट केलं केलं गेलं होतं की आमचं जर सरकार आलं नाही तर ह्या योजना महाविकास आघाडी सरकार बंद करेल.
बंद बंद करेल बंद करेल.
याचा सुद्धा एक इम्पॅक्ट झालेला दिसतो. कारण काँग्रेस सरकारनं आपली चालवून तर आपल्याला जे मिळणारे हक्काचे पंधराशे रुपये ते मिळणार नाहीत असा एक मेसेज महिलांपर्यंत गेला. तेव्हा महिलांनी उत्स्फूर्तपणे मतदानाला बाहेर आल्या आणि त्या महिलांचं वोटिंग आहे ते महायुतीच्या बाजूने झुकलेलं जास्त जास्त दिसते, जे आता आपण निकाल जे बघतोय त्याच्यातून वाटतंय.
पण आता महाविकास आघाडीच्या नेत्यांना खूप कष्ट करावं लागेल, कारण इतकी क्लीन स्वीप मला वाटते जिल्ह्यात पहिल्यांदाच एका विचारधारेला किंवा एका राजकीय मार्गाला मिळालेला आहे.
हो, जिल
एवढी क्लीन क्लीन स्वीप आजपर्यंत कधी मिळाली का? जिल्हा संमिश्र असायचा.
तेच की जिल्ह्याच्या राजकारणाने एक पूर्णपणे कूस बदललेली दिसते. पुरोगामीकडून हिंदुत्वाकडे गेलेला जिल्हा असं आत्ताचं चित्र आहे.
त्याच्यात पुन्हा महाविकास आघाडीला आपली जमीन तयार करण्यासाठी आधी लोकांमध्ये विश्वास निर्माण करावा लागेल. तो विश्वास फक्त जिल्हा पातळीवर होऊन चालणार नाही, तो देश पातळीवर, राज्य पातळीवर, मग जिल्हा पातळीवर असा व्हायला पाहिजे. त्यासाठी नेतृत्व, ते पक्ष असतील, त्यांनी त्यासाठी मेहनत करणं, त्यांनी लोकांपर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे.
आता मला रणधीर वाटतं जे निवडून आलेत आमदार म्हणून त्या सगळ्यांना आपण शुभेच्छा देऊया, ते चांगलं काम करतील, पुढची पाच वर्षे सत्ता त्यांची असेल राज्यामध्ये.
हो,
पण मला वाटतं की आता सर्वांनीच म्हणजे सत्तेत असणाऱ्यांनी सुद्धा विकासाचं राजकारण करावं आणि सत्तेबाहेर असणाऱ्यांनी सुद्धा विकासाच्या राजकारणाचा आग्रह धरावा, कारण विकासाचं राजकारण मला वाटतं हेच Kolhapur ची ओळख आहे, Kolhapur चा पॅटर्न आहे आणि Kolhapur चा पॅटर्न आणि लोक जो कौल देतात तो योग्यच देतात.
अगदी. हं.
म्हणजे लोकांच्या कौल, कारण लोक नेहमी चांगला विचार, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जो कौल लोक देतात तो योग्यच आहे.
अगदी.
आणि मला वाटतं Kolhapur चा विकास अधिक व्हावा, पर्यायानं Maharashtra चा विकास होईल, पर्यायानं देशाचा विकास होईल.
अगदी ज्या पद्धतीनं महायुतीला जे घवघवीत यश मिळाले त्यामुळं आता त्यांच्याकडं एक व्हिजन ठेवून त्यांनी जर Kolhapur चा विकास केला तर लोक त्यांना आणखीन पाठबळ देतील.
हां, म्हणजे त्यांची सत्ता आणखी मजबूत होईल.
अगदी.
यस, जर त्यांनी लोकांमध्ये जाऊन लोकांच्या बाजूने विकास केला तर मला वाटतं सत्ता सत्तेचं राजकारण विकासशील होईल.
अगदी बरोबर. विकासशील होईल.
आणि आपण शुभेच्छा देऊया रणधीर ह्या सगळ्या गोष्टींना.
अगदी अगदी महायुतीच्या सर्वच उमेदवारांना Kolhapur टी व्हीतर्फे आपण शुभेच्छा देऊयात.
शुभेच्छा. येस येस, thank you, धन्यवाद अमोल.
धन्यवाद अमोल.
धन्यवाद तुम्हा दोघांचेही धन्यवाद. म्हणजे आता जे निवडून आलेले उमेदवार आहेत त्यांनी विकासाचं राजकारण करावं आणि Kolhapur चा विकास करावा असं एकंदरीत यांचं पत्रकार मंडळींचं म्हणणं आहे. धन्यवाद. अशाच नवीन नवीन घडामोडींसाठी पाहत राहा Kolhapur T V आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.